karjat तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक येऊ घातलेली आहे. उद्याच हे सर्व मतदान केंद्रावर आमचे कर्मचारी वर्ग आणि पोलीस कर्मचारी आम्ही त्यांचे डिस्पॅच करणार आहे. तालुक्यामध्ये एकूण 12 गण आणि 6 गटाची निवडणूक होत आहे. एकूण मतदारसंख्या आहे 1,70,702 आणि मतदान केंद्र आहे 220. या सर्व मतदान केंद्रावर निवडणुकीची तयारी पूर्ण झालेली आहे. एकूण कर्मचारी जवळजवळ 1400च्या वर आणि पोलीस कर्मचारी 350च्या वर नियुक्ती केलेली आहे. आवश्यक असणाऱ्या EVM machines प्रत्येक केंद्रनिहाय उपलब्ध आहेत. त्याप्रमाणे EVM कमिशनिंगचं पण काम पूर्ण झालेलं आहे. संपूर्ण मतदान प्रक्रियेबाबत सर्व उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना माहिती देण्यात आलेली आहे. तसेच सर्व ठिकाणी सुव्यवस्थित मतदान पार पाडण्यासाठी आवश्यक तो पोलीस बंदोबस्त ठेवण्याकरता पोलीस विभागाकडून सुद्धा सर्व तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. एकंदरीत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी karjat तालुक्यातील प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे सज्ज झालेले आहे.
भाऊसाहेब, आपल्या तालुक्यामध्ये किती बूथ आहेत का जे दुर्गम भागात आहेत?
एकूण 220 मतदान केंद्र आहेत, त्यातले फक्त 2 दुर्गम केंद्र आहेत. यापूर्वी जे आपण म्हणतो की सेन्सिटिव्ह किंवा अतिसेन्सिटिव्ह असे कुठले मतदान केंद्र नाही. तथापि संपूर्ण पोलीस विभागाकडून माहिती घेऊन ज्या ठिकाणी अशा प्रकारचे काही सूचना प्राप्त आहे तिथे आवश्यक कुमक आणि योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात येत आहे.